लिंगेश्वर पावनादेवी माते की जय, गांगेश्वर ब्राह्मणदेव महाराज की जय, जय श्रीराम, हर हर महादेव. चलो रेडी काय? गणपती बाप्पा मोरया, छत्रपती शिवाजी महाराज की. सुप्रभात मित्रांनो, सकाळचे आता वाजलेले आहेत 6:45 आणि आम्ही निघालो आहे कोकणात. याआधी मी बऱ्याच राईड केल्या, पण कोकणात जाण्याचा योग हा कोस्टल राईडने कधीच नाही आला. आता ज्याला कोस्टल राईड म्हणजे काय आहे हे माहीत नाही त्याला मी एक शॉर्टमध्ये सांगतो. कोस्टल राईडचा अर्थ आहे की तुम्ही समुद्राच्या बाजूचे जे रोड आहेत ते एक्सप्लोअर करत तुम्ही राईड करता, त्याला कोस्टल राईड असं म्हणतात. तर आज तीच कोकणातली कोस्टल राईड आपण एन्जॉय करणार आहोत. आता मी आहे सांताक्रूजमध्ये, विलेपार्लेवरून माझ्या घरातून निघालेलो मी 6:30 वाजता आणि आम्ही आता निघालो आहोत टुवर्ड्स भाऊचा धक्का. माझ्यासोबत पुढे जो चालतोय तो विशाल आहे, त्याची 220 आहे पल्सर आणि त्याच्या पाठी विराज बसलाय आणि माझ्या पाठी शशादादा बसलाय. तर आम्ही असे 4 जण म्हणजे 2 बाईक आम्ही निघालो आहोत कोकणात. फेरीने जायचं कारण हे होतं कारण कोस्टल राईड ही फेरी बोटशिवाय अपूर्ण आहे. जर आम्हाला जायचं झालं असतं तर आम्ही अलिबागवरनं सुद्धा गेलो असतो फिरून, आपल्या मुंबई गोवा हायवेवरनं, पण तसं आम्ही गेलो नाही कारण बोललो की चला कोस्टल राईड आहे तर ही कोस्टलच झाली पाहिजे, त्याच्यामुळे फेरीने जाणार आहे आणि रेवसला उतरून आपण आपला पुढचा प्रवास कंटिन्यू करणार आहे. तर सकाळी मुंबईमधला ट्रॅफिक बघा, जरा पण नाही, अशीच मुंबई असती तर खूप मजा आली असती. कोकण कोस्टल सिरीजच्या या पहिल्या भागात आजचा जो आपला पल्ला असणार आहे तो आपला मुंबई ते हरिहरेश्वर असा असणार आहे. तर त्या दरम्यान जे पण महाराजांचे गड किल्ले आहेत, इतर प्राचीन ऐतिहासिक मंदिर आहेत किंवा पौराणिक मंदिर आहेत कोकणातली, ती आपण एक्सप्लोअर करत जाणार आहोत. जर तुम्ही कोकण कोस्टल राईड करत असाल तर हा व्हिडिओ नक्कीच तुम्हाला उपयोगी ठरेल. समोर बघताय वेस्टर्न एक्सप्रेस हायवे, आता आपण माहीममध्ये एंटर केलं आहे. सकाळी सकाळी जो निघण्याचा आनंद असतो ना तो सगळ्यात बेस्ट असतो, कारण थंड वातावरण भेटतं, ट्रॅफिक नसतं आणि मुंबई पटापट जेवढं आपण लवकर सोडू तेवढं आपल्याला बरं पडतं. ॲक्च्युली आम्ही जरा कन्फ्यूज झालो आहे, M2M करायची की ज्या आपल्या नॉर्मल ज्या जेट्टी असतात, ज्या फेरी असतात त्या करायच्या, कारण M2Mची जवळजवळ कॉस्टिंग डबल आहे त्यांच्या, 610 रुपये विथ बाईक.
बँड्राला.
काय काय बोलतो?
हा बँड्राला मला बोलतो नाश्ता करूया, 2 तास काय भेटणार नाही बोलतो.
बँड्राला.
<laughs> नाश्ता करायला बोलतो.
अरे बँड्राला अर्धा तास पण रनिंग नाही झाली, ह्याला भूक लागली लगेच.
<laughs>
अंडा बॅगेत भरून आणलाय
काय खाल्लं?
माझ्या समोर बघताय बाबुलनाथ मंदिर. हर हर महादेव, हर हर महादेव. हे दिल है मुश्किल है जीना यहाँ, जरा बच के जरा हटके, ये है मुंबई मेरी जान. आ हा हा, मुंबईचं सकाळचं दृश्य बघा फक्त हे. आणि सुंदर असा सूर्योदय माझ्या समोर होता ना. सर्वात मुंबईतली श्रीमंती वस्ती या ठिकाणी आहे. इकडे एक मोरी जरी घ्यायची झाली ना तरी तुमची अख्खी प्रॉपर्टी विकावी लागेल. आणि इकडे मोरीच्या भावात पुण्यामध्ये एक मंगल कार्यालय येईल. माफ करा पुणेकर, रोस्ट नाही करत आहे, सत्य परिस्थिती सांगतोय. आता आपण भाऊच्या धक्क्यात ऑलमोस्ट एंटर केलेलं आहे आणि इथून आता फक्त आपल्याला बघायचं आहे की बोटी किती वाजताच्या आहेत. माझ्या मते M2M आता 7:20ची होती, पण ती आता चुकली आहे आम्हाला. आता मला नाही वाटत ती भेटेल. आई शपथ, ट्रॅफिक बघा, लांब लांबपर्यंत ट्रॅफिक आहे आणि आपल्याला फक्त तिकडे जायचं आहे, तर एवढीसाठी एवढं ट्रॅफिक लागलं आहे. आईच्या गावात मासळी बाजारात बाईक टाकली आहे मी. कशी जाणार रे गाडी याची? आई शपथ, काय रे बाबा, हे कुठे अडकलोय? शे, आईला हे हातगाडीवाल्यांनी वाट लावली आहे रे सगळी. काय सीन आहे हा भेंडी, कुठून जायचंय नक्की? अरे भाई काका काय थुकताय, एकदम बेकार अडकलोय, एकदम बेकार अडकलोय. बाप रे, फायनली. आयला खतरनाक सीन आहे हा. फायनली बाबा भाऊच्या धक्क्याला पोचलेलो आहे. आता तिकीट काढूया. किती रुपये तिकीट आहे?
100 रुपये माणसांचे.
100 रुपये माणसाचे. आणि गाडीचे किती घेतले?
गाडीचे 200, ते आतमध्ये घेणार पैसे.
आतमध्ये घेणार ना?
संडेला तर इथे कधीच येऊ नका बाईक घेऊन, कारण आम्हाला इथेच कमीत कमी ना 20 मिनिटं फक्त ना एवढ्या 2 मिनिटाच्या साठी 20 मिनिटं गेलेत आमचे.
इकडे तुम्ही याल ना तर तुम्हाला असे डॉक्युमेंट्स क्लिअर ठेवावे लागतात गाडीचे आणि सोबतच एंट्री करावी लागते, मगच तुम्हाला आतमध्ये.
तो हे टमटमवाले पण तुम्हाला 50-50 60-60 रुपयात पर सीट सोडून टाकतील. राजा पंढरीचा कानडा, राजा पंढरीचा, हे नाही नाही कळला अंतपार याचा. Speed breaker.
आयला इथे सगळे डेंजर ड्रायव्हर आहेत बाबा. गाडी चालवताना सिग्नल नाही, हॉर्न नाही. आता हळूहळू सूर्य डोक्यावर यायला सुरुवात झालेली आहे आणि थोडं थोडं हलकं हलकं गरम होतं आहे. गाडी आता रनिंगमध्ये आहे म्हणून काय वाटत नाही, पण गाडी जशी थांबेल ना तसं गरम व्हायला सुरुवात होईल. हा जो रोड जातोय ना हा सरळ मुरुड, जंजिरा, रेवदांडा असा करत जातो. कोकण कोस्टल बाईक राईड करताना तुम्हाला प्रत्येक वेळा फक्त समुद्राचेच रस्ते लागतील असं काय नाही. प्रत्येक वेळी तुम्ही समुद्राच्याच बाजूने जाल हा गैरसमज ठेवू नका मनात, कारण खूप आतातले रस्ते आहेत, खूप गावागावातले रस्ते करत जावे लागतात. हे काय ट्रॅफिक! अरे भाई, बाईक जाऊ शकते का साईडने? बाप रे बाप रे बाप, बाप रे बाप, ट्रॅफिक बघ कसलं जबरदस्त ट्रॅफिक झालंय बघ. विराजला चार्जिंगला लाव पाठी, थम्सअपची एक स्ट्रॉ टाकी त्याच्या तोंडात टाक एक. काहीतरीच ट्रॅफिक केलंय रे इकडे अननेसेसरी.
त्याला थांबवायचं होतं.
मग हा गेला नसता एवढ्यात. पूर्ण रस्ता खाली आहे बघ ना. एक एक गाडी सोडली असती ना पूर्ण रस्ता खाली झाला असता. फायनली आता आपण आपल्या कोकण कोस्टल बाईक राईडच्या पहिल्या भागातल्या पहिल्या स्पॉटवर आता आपण पोचलेलो आहे. तर हे तुम्ही पाहताय ना, हे चौलमधलं श्री क्षेत्र रामेश्वर मंदिर आहे.
कोकणात अशी पाहायला गेलो तर बरीच प्राचीन मंदिरे आहेत. त्यातलंच हे अलिबागमधील श्री रामेश्वर मंदिर. निसर्गाच्या सानिध्यात असलेले हे मंदिर भगवान शंकराला समर्पित आहे. मंदिरात प्रवेश करताना आपल्याला सर्वप्रथम नंदीचे दर्शन होते. मंदिराच्या परिसरात सुंदर असे तलाव आहे. मंदिराच्या समोर उंच दीपमाळी आहेत. मंदिराच्या आतील रुप्याचा मुखवटा पंचमुखी असून तो पेशव्यांनी रामेश्वराच्या चरणी अर्पण केला आहे. कोकणातील या सुंदर मंदिराला आपण एकदा तरी भेट दिलीच पाहिजे.
तर मित्रांनो, रामेश्वर मंदिराचं दर्शन घेऊन आता आपण चाललो आहोत ते जंजिरा किल्ल्याकडे. आणि माझ्या बाजूला तुम्ही बघताय ना, हा पूर्ण रेवदांडा किल्ल्याचा परिसर आहे आणि तिथूनच 6 किलोमीटरवर कोरलाई करून किल्ला आहे. आणि हा आता आपल्याला एक पूल लागेल, तो आपल्याला सरळ मुरुडपर्यंत घेऊन जाईल. आणि या पुलाचं नाव आहे रेवदांडा साळाव पूल. काय व्ह्यू आहे बघा इकडून, जबरदस्त. आता कुठेतरी जेवायला थांबायचं आहे, जबरदस्त भूक लागली आहे कारण नाश्ता सुद्धा नाही केला. ॲक्च्युली थोडं इथे चुकायला झालं, कारण जंजिरा किल्ला इथून 35 आणि मुरुड 30 आणि काशीद बीच इथून 15 किलोमीटर दाखवत आहे, पण गुगल मॅप मला पाठच्या रस्त्यावरनं नेत आहे. आता हा सीन काय मला समजत नाही. सो सर्वस्वी गुगल मॅपच्या भरोसे तुम्ही राहू नका, थोडंसं डोकं लावा, गुगल मॅप चेक करत राहा, नाहीतर मग असं तुम्ही भटकत राहाल. मला कोस्टल लाईन सोडायची नाही आहे, मला बाहेरून फिरून जायचं नाही आहे, किती पण शॉर्टकट असू दे किंवा काय असू दे, मला समुद्राच्या बाजूनेच जायचं आहे. समुद्राच्या बाजूने नाही गेलो तर ती काय कोस्टल राईड झाली मग. हा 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 हा, जबरदस्त.
यासाठीच केला हा अट्टाहास. हा जो समोर तुम्ही बघताय ना, हा कोरलाई किल्ला आहे आणि बाजूलाच बीच तुम्ही बघताय. आता जस्ट जेवलो, मस्तपैकी पोट भरून जेवलो आणि आता आपण जात आहोत किल्ले जंजिरा करायला. पद्मदुर्ग करायचा होता पण पद्मदुर्गचा प्लॅन आम्ही कॅन्सल केला. आता वाजले आहेत 2. मी कॉल केलेला पद्मदुर्ग किल्ल्याच्या बोटींना, तर ते बोलले की आमच्या ज्या बोटी असतात त्या 11:30-12 नंतर बंद होतात आणि फक्त शनिवार आणि रविवारच त्या बोटी फक्त अवेलेबल असतात. आणि जंजिरा इथून 22 किलोमीटर अंतरावर आहे.
हा काहीतरी पडलं.
हे काहीतरी पडलं. Phone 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 phone, oh shit, phone phone फोनचं हे निघालं होल्डर, हे ह्याच्यातून निघालं.
काय पडलं भाऊ? एवढा कोट निघाला ना.
हां, चार्जर आहे ना, हे गेलेलं आहे, त्याला एमसील लावून टिकवलं आहे मी. काशीद बीचजवळ माझ्या मोबाईलचं होल्डर तुटलं आणि पडलं खाली. ॲक्च्युली तुटलं नाही, ते लूज झालं आणि पडलं. मला थोडा तो डाऊट वाटतच होता त्याचा की लूज होणार ते, आणि फायनली तो इश्यू चालू झालेला आहे. आणि गुगल आंटी पण अशी फिरवते ना, हा सरळ रस्ता जातोय जंजिरा फोर्टला, पण ती मला फिरूनच दाखवते सारखं. आयला डांबरी रस्त्यावरून कुठल्या रस्त्यावर आलो बघा. हा मला जाऊ दे भाई पुढ्याला, हां जाऊ दे, हा पूर्ण वाट लावेल नंतर.
मला जाऊ दे.
ये कहा आ गए हम. अच्छा ओके ओके, आत्ता समजलं तो गुगल मॅप एवढा फिरून का दाखवत होता मला. बापरे, इथं डेझर्ट सफारी झाली आपली. ते वॉबल करते गाडी, वॉबल करते. कुठे आले भाई, काय आहे, कुठून रस्ते कुठे जॉईन होत आहेत काहीच समजत नाहीये. हा भाई इथे मुरुडकडे लावलंय बघ. आयुष्या गावात अजून अजून रस्ता हाय वाटतं असाच. बापरे, रस्ते बघा रस्ते.
जाऊ दे आहे जाऊ बघा कुठं होतो
या
फायनली
फायनली, आत्ता फायनली रस्त्यावर आता आपण लागलेलो आहे.
रोडवर आलो. आपण कुठे लेफ्ट
आपण मुरुडमध्ये ऑलमोस्ट एंटर केलेलाच आहे. पद्मदुर्ग किल्ला इथून थोड्याच अंतरावरती आहे. हा आहे पद्मदुर्ग किल्ला आणि त्याच्याच पुढे थोड्या अंतरावर आपल्याला जंजिरा किल्ला पाहायला मिळेल. बोटी कुठून सुटतात त्या बघाव्या लागतील. मित्रांनो, आता आम्ही मुरुड बीचला आहे आणि तुम्ही हा समोर किल्ला पाहताय ना, हा आहे पद्मदुर्ग किल्ला. ॲक्च्युली आम्हाला पहिला वाटलं की पद्मदुर्ग किल्ला हा बंद आहे आणि 12च्या नंतर आतमध्ये बोटी घेऊन जात नाही, कारण आम्ही एका कॉन्टॅक्ट नंबरवर कॉन्टॅक्ट फिरवला तर ते आम्हाला बोलले की 12च्या नंतर आम्ही बोटी आतमध्ये सोडत नाही. पण इथे आल्यावर आम्हाला समजलं की बोटी अजूनही चालू आहेत.
तर एवढंच आहे की सकाळचा जो तो त्यांचा टायमिंग आहे ना, तो कसा आहे की लवकर गेलं तर समुद्राच्या भरती ओरटीवरती डिपेंड आहे, तर पाणी खाली उतरतं, मग खडकाळ प्रदेश आहे, थोडासा खडकाळ आहे, तर तिथे स्ट्रगल करावं लागतं जे त्यांना पण आणि पॅसेंजरना पण. म्हणून ते लोक बोलतात की शक्यतो आलात तर सकाळी लवकर या. पण आता पण चालू आहे, बोटी जात आहेत.
बरोबर. तर मित्रांनो, आता आपण करूया पद्मदुर्ग किल्ला. मी आता जास्त खुश आहे कारण आम्ही आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांचा आणि छत्रपती संभाजी महाराजांचा किल्ला आपण करणार आहोत. जंजिरा तर सगळेच करतात, पण पद्मदुर्ग खूप नेमकेच आहेत ते शिवभक्त करतात. चला तर छत्रपती शिवाजी महाराज जय. किल्ले पद्मदुर्ग छत्रपतींच्या पराक्रमाची साक्ष देणारा किल्ला. जवळ असलेल्या जंजिरा किल्ल्याच्या सहाय्याने सिद्धी अतिशय प्रबळ झाले. त्यांच्या आरमारी सामर्थ्याने त्यांनी किनारपट्टीवर दरारा निर्माण केला. सिद्ध्यांच्या अत्याचाराला पायाबंद घालण्यासाठी शिवरायांनी मुरुडच्या समुद्रातल्या कासवाच्या आकाराच्या बेटावर किल्ला बांधण्याचा निर्णय घेतला. त्यानुसार पद्मदुर्ग उर्फ कासा हा जलदुर्ग बांधला. त्याबद्दल महाराजांनी उद्गार काढले. पद्मदुर्ग वसवून राजापुरीच्या म्हणजे जंजिऱ्याच्या उरावरी दुसरी राजापुरी उभी केली. कासा किल्ल्यामुळे जंजिराच्या सिद्धीला चांगलाच पायाबंद बसला. बरेच पर्यटक किल्ला जंजिरा पाहायला जातात, पण आपल्या महाराजांनी बांधलेला पद्मदुर्ग किल्ला हा नेहमीच दुर्लक्षित ठेवतात. स्वराज्याची घोडदौड कायम ठेवणारा हा किल्ला आपण प्रत्येकाने पाहिला पाहिजे आणि त्याचे जतन केले पाहिजे.
तर मित्रांनो, फायनली आता पद्मदुर्ग किल्ला आपला पाहून झालेला आहे. मला वाटलं नव्हतं की मी करेन पद्मदुर्ग, कारण आमच्या नशिबात नव्हता तो किल्ला, आम्ही असंच समजत होतो, कारण 12च्या नंतर बोटी बंद होतात अशी खबर आम्हाला एकाकडनं समजलेली. तर बोललो की चला आता काय पद्मदुर्ग आपल्याला करायला मिळत नाही, पण लकीली सुदैवाने बघा, बोलतात ना नशिबात जे असतं ना ते होतंच, पद्मदुर्ग आपला किल्ला झाला. पण आता जंजिरे किल्ला हा आपला होणार नाही, कारण ऑलरेडी आता वाजलेले आहेत 6 आणि आपल्याला आता आगरदांडावरून जेट्टी पकडून त्या साईडला सुद्धा जायचं आहे, क्रॉस करून दिवे आगारला जायचं आहे आणि दिवे आगारमधली काही मंदिर आहेत ती सुद्धा आपल्याला करायची आहेत. ते मच्छी मार्केट भरलं आहे सुक्या मच्छीचा, आणि आल्यापासून जसा अलिबागमध्ये एंटर केलं ना तेव्हापासून नुसता मच्छीचा वास मारतोय.
वाव,
जंजिरा किल्ला इथून फक्त 3 किलोमीटर अंतरावर आहे आणि पद्मदुर्ग आपला झालेला आहे. मी तर फुल सॅटिस्फाय आणि फुल खुश आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी बांधलेला किल्ला आपल्याला पाहायला मिळाला. I hope की ती आगरदांडाची जी जेट्टी आहे ना ती आपल्याला स्किप होणार नाही, कारण ती जर स्किप झाली तर आपल्याला खूप वळसा मारून जावं लागेल. ऑलरेडी उशीर झालेला आहे, 6 वाजलेले आहेत. आता 1-1.5 तासात काळोख पडेल. राईट साईडला बघा जंजिरा किल्ला. ॲक्च्युली हे अंतर खूप शॉर्ट आहे, पण जे पद्मदुर्गाचं जे अंतर आहे ना ते खूप जास्त आहे. त्याच्यामुळे ते लोक 300 रुपये घेतात येऊन जाऊन, आणि इकडे कदाचित 100 रुपये वगैरे असेल जेट्टीचे चार्जेस. हा सुद्धा किल्ला करू आपण, नक्कीच करू, पण फर्स्ट प्रिऑरिटी मी पद्मदुर्गाला दिली, कारण छत्रपती शिवाजी महाराजांनी तो बांधलेला आणि तो स्पेशली या जंजिरा किल्ल्यावर जरब ठेवण्यासाठी बांधलेला. ह्या साईडला बघा, इथे काहीतरी ऐतिहासिक ठिकाण आहे, काहीतरी कबरी वगैरे दिसत आहेत की काय नक्की स्ट्रक्चर आहे काय माहीत नाही. हे बघा व्ह्यू बघा, फक्त व्ह्यू मस्त. माझ्या राईट साईडला सूर्यास्त होतोय, समोर पूर्ण बीचचा नजारा आणि हा असा रोड, आणि लेफ्ट हँड साईडला पूर्ण माडाची आणि नारळी पोफळीची झाडं. काय पाहिजे, फक्त हा रस्ता तेवढा बरोबर नाही. आगरदांडा जेट्टीला आता पोचलोय. I hope की जेट्टी गेलेली नसावी, कारण एक एक तासांनी जेट्ट्या आहे तिथे. बघूया आता नशीब काय साथ देत आहे. अरे वा, जेट्टी आली आहे, जेट्टी आली आहे, जेट्टी आई है आई है. भेटेल काय? अरे इथून नाही टाकायची आपल्याला. चला बाबा, नशीब चांगलं आहे बाबा शशा, आता आपलं नशीब जेट्टी भेटली. हा
आता त्याला विचारा सुटण्याचा टायमिंग काय आहे ते.
चहा लवर्स ना फायनली चहा मिळालेला आहे.
त्याला नजर नको लावू.
संध्याकाळी 6:30 वाजता चहा मिळते सकाळपासून.
6:30 किती? सकाळी 5ला जे आम्ही सोडलंय.
चहा प्रेमींची दुर्दशा बघा इकडे. फायनली आगरदांडा जेट्टीला इथे 10 मिनिटं दिली आहेत त्यांनी चहा पियायला स्पेशली.
एवढा
चाय की चुस्की, चुस्की होणार आहे आता फुसकी. चला आगरदांडा जेट्टीला या दादांनी आपल्याला डिस्काउंट दिलाय. 3 चाय पियालो आणि 20 रुपये घेतले. वा, धन्यवाद दादा.
मंडळ आभारी.
कोणी आलं त्यांच्याकडे चहा पिया आवर्जून, त्यांना डिस्काउंट द्याल काय? <laughs> बोला हा युट्यूब, बोला हा युट्यूबवर आला आणि भिकेला लावून गेला. जेट्टीची तिकीट काढली आहे.
गाडीचे 55 रुपये आणि पर माणशी 30 रुपये.
हा अच्छा, तर ही अशी काहीतरी तिकीट काढली.
फायनली आता आपण दिघीला पोचलेलो आहे आणि आता इथून उत्तेश्वर मंदिर आहे फक्त 7 ते 8 किलोमीटर अंतरावर. मला वाटलेलं की 3 मंदिरं उजेडात होतील. ठीक आहे, जेवढं पॉसिबल होईल तेवढं तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करेन. पण श्री उत्तेश्वर मंदिर सोबतच रूपनारायण मंदिर आणि सुवर्ण गणेश मंदिर तुम्ही करू शकता. ॲक्च्युली आम्ही किल्ला केला त्याच्यामुळे आम्हाला एवढा उशीर झाला, नाही तर एवढा उशीर झाला नसता, कारण 3 मंदिरं होती ती इझिली अशी फटाफट झाली असती. जसं आपलं रामेश्वर मंदिर झालं चौलमधलं, पण आता काळोख पडला आहे प्रॉपर. आता येवा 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 कोकण आपलंच असा. आणि इथून आहे ना ते उत्तेश्वर मंदिर मला 14 किलोमीटर दाखवत आहे. हे बघा, दिवेआगर बीच इथून 15, वेळा 7 किलोमीटर, मानगाव 53 किलोमीटर. ॲक्च्युली मी आहे ना एकाच दिवशी 2 किल्ले करायचा प्रयत्न करत होतो, पण ते शक्य नाही आहे, कारण <laughs> एका किल्ल्याला जायला तुम्हाला जवळजवळ येऊन जाऊन 1 ते 1.5 तास पकडा आणि किल्ला फिरायला पाऊण तास पकडा. त्या हिशोबाने जर कॅल्क्युलेट केलात, जेवायचा टाईम, नाश्त्याचा टाईम आणि इथे तिथे थोडाफार टाईम पकडलात तर 2 किल्ले एकसाथ करणं पॉसिबल नाही. ए बाबा क्या ए चढम, ए बाबा काय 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 भर रस्त्यात. आता विजिबिलिटी थोडी थोडी कमी होईल, कारण गोप्रो आहे ना हा लो लाईटमध्ये एकदम व्यवस्थित वर्क नाही करत. ॲक्च्युली त्या उत्तेश्वर मंदिराची जी खासियत आहे ना ती त्या मंदिराच्या सभोवताली असलेल्या दीपमाळी. तर आता काळोख झालाय तर मी तुम्हाला आता दाखवू शकत नाही त्या, पण मी इथे ना फोटो देतो, त्याच्यावरनं तुम्हाला समजेल की त्या दीपमाळी एकूण किती आहेत. भरपूर दीपमाळी आहेत मंदिराच्या भोवताली, पण आता बोलतात ना काळोख झालाय ना तर ड्रोन शॉट मस्त आला असता. तर मित्रांनो मी आता आहे उत्तरेश्वर मंदिरात आणि आत्ता जस्ट उत्तरेश्वर मंदिराचं मी दर्शन घेतलं. ॲक्च्युली आता वाजलेत 8 वाजत आलेले आहेत, 7:30 झालेले आहेत. तर त्याच्यामुळे मंदिर आहे ना बंद होतं, फक्त कडी लावून ठेवलेली. तर आम्ही आलो, कडी उघडली आणि देवाचं दर्शन घेतलं आणि आता पुढे आम्ही पुन्हा प्रवास आमचा कंटिन्यू करणार आहे. तर आता रूपनारायण करून असं एक मंदिर आहे, तर ते सुद्धा कोकणातलं प्राचीन मंदिर आहे, तर ते सुद्धा आपण करणार आहोत. आणि त्याच्यानंतर सुवर्ण गणेश मंदिर आहे, तर ते सुद्धा करणार आहोत. आता सुवर्ण गणेश मंदिर मला वाटत नाही चालू असेल, लकीली जर चालू असेल तर त्याचं सुद्धा दर्शन आता आपण घेऊया. आणि इथून आता आपण निघूया आणि रूपनारायण करून मंदिर आहे त्या मंदिराचं आपण दर्शन घेऊया. चला तर आता उत्तरेश्वर मंदिराचं आपण दर्शन घेतलेलं आहे आणि आता आपण निघतो आहोत रूपनारायण मंदिराचं दर्शन घ्यायला. रूपनारायण मंदिराजवळ जाण्याचा जो रस्ता आहे ना तो थोडा वेडावाकडा आहे आणि तुम्ही गुगल मॅप लावूनच जा प्रॉपर, कारण तुम्हाला समजणार नाही. आणि इथे याल ना तुम्ही, एवढ्या जबरदस्त प्रॉपर्ट्या बनवल्या आहेत ना या लोकांनी, दिवेआगारच्या लोकांनी. हे बघा भाई काय प्रॉपर्टी आहे. कोकणची माणसं साधी भोळी, काळजात त्यांच्या भरली शहाळी. माझ्या समोर आता हे जे तुम्ही मंदिर पाहताय ना, हे पण पूर्ण चिरेबंदी मंदिर आहे. काळोख आहे त्याच्यामुळे मी तुम्हाला व्यवस्थित दाखवू नाही शकत, तरी पण फोटो मी व्हिडिओमध्ये इथे साईडमध्ये टाकतो.
पैकी लाईट आहे बघ.
वा भाई, सार्थक झाला जीवन.
आणि ते
रूपनारायण मंदिर महाराष्ट्राच्या कोकण प्रदेशात दिवेआगार समुद्र किनाऱ्याजवळ आहे. हे एक अतिशय प्राचीन मंदिर आहे जे की 13व्या शतकात शिलाहार राजवटीत बांधले गेले. जुने मंदिर भग्नावस्थेत आहे आणि त्याच्या जागी एक नवीन मंदिर बांधले आहे जे लाल लॅटराईट दगड किंवा चिरा दगडापासून बनवले आहे. मंदिरात श्री विष्णूची मूर्ती आहे. ही मूर्ती मधुमला जंगलातील हिरवट काळ्या संगमरवरी खडकात कोरलेली आहे. मूर्तीचे नाक, हात, चक्र हे भंगलेले असून त्या संदर्भात कथा सांगतात की पोर्तुगीजांनी ही मूर्ती पळवण्याचा प्रयत्न केला तेव्हा तेथील भक्तांनी त्यांना अटकाव केला. हा विरोध त्यांनी मोडून काढीत ती मूर्ती जहाजावर चढवली, पण भर समुद्रात जहाज भरकटल्याने ही मूर्ती मूळ पदावर स्थापन करण्यात आली. सुंदर नक्षीकाम केलेल्या खडकात विष्णूने कमळ, चक्र, शस्त्र आणि दशावतार असलेले कवच धारण केलेले आहे.
तर चला, रूपनारायण मंदिराचं दर्शन घेतलेलं आहे आणि आता आपण चाललो आहोत सुवर्ण गणेश या मंदिराचं दर्शन घ्यायला. सुवर्ण गणेश जे मंदिर आहे ना ते इथूनच 5 मिनिटावर आहे, तर एवढा वेळ नाही लागणार. 1 किलोमीटर दाखवतोय फक्त, म्हणजे 700-800 मीटरवर दाखवतोय ते. हे बघा माझ्या लेफ्ट साईडला हे जे तुम्ही बघताय ना, हे आहे सुवर्ण गणेश मंदिर. मंदिर बंद आहे की काय काका? बंद आहे मंदिर? अरे यार, वाजलेत आहे आता 8:30, 8 वाजता मंदिर बंद होतं.
तर मित्रांनो, सकाळचे आता वाजलेले आहेत 7 आणि रात्री जेवून डायरेक्ट मी झोपायला गेलो कारण खूप थकलेलो. तर आता इथून आपल्याला सुवर्ण गणेश मंदिर करायचं आहे जे आपल्याला काल करायला नाही मिळालं, तर ते मी दुसऱ्या पार्टमध्ये, म्हणजे आता जो ह्याच्यानंतरचा जो पार्ट येईल त्या पार्टमध्ये मी ते मंदिर कव्हरअप करेन. तर ह्याच्यानंतरचा पार्ट तुम्ही बघायला विसरू नका आणि तुम्हाला असेच अजून येणारे ते 4 पार्ट तुम्हाला बघायचे असतील कोकण कोस्टल राईडचे, तर आता चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर कोकण कोस्टल बाईक राईडचा हा पहिला पार्ट तुम्हाला कसा वाटला हा नक्की कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा अशाच नवीन नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.